बातमी पुण्याची आहे. पुण्यात दोन अल्पवयीन सावत्र बहिणींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आपण पाहतोय. नातेवाईकांकडून 2 दिवस अत्याचार या दोघा चिमुरड्यांवर करण्यात आला होता. तसंच दोन अल्पवयीन आरोपींविरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घरात डांबून ठेवत दोन अल्पवयीन मुलींना आरोपींकडून त्यांचा छळ करण्यात आला, त्यांचं शोषण करण्यात आलं अशी बातमी आहे. लैंगिक अत्याचार या दोन अल्पवयीन मुलींवर करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी आरोपींवर पुण्यातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. दोन्ही विधी संघर्षित बालकांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. घरी बोलवत आणि फूस लावत नातेवाईक असलेल्या दोन अल्पवयीन मुलांकडून या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय माहिती आहे? अत्यंत भयानक अशी ही घटना.
अगदी बरोबर आहे. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला पाहायला मिळतोय. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या एका ठिकाणी जे ते हा सगळा प्रकार घडल्याची माहिती समजते. दोन सावत्र बहिणी होत्या आणि दोन्ही सावत्र बहिणींवरती अत्याचार जो आहे तो केलेला आहे आणि दोन्ही अत्याचार करणारे बालक जे आहेत ते विधी संघर्षित आहेत, म्हणजे अल्पवयीन आहेत आणि या अल्पवयीन तरुणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून पुढील प्रक्रिया करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. या दोघी जणांना घरामध्ये 2 दिवस डांबून देखील ठेवल्याची माहिती जी आहे ती सध्या समजते. नेमकं यामधलं सत्य काय आहे किंवा या दोन्ही मुली त्या घरामध्ये कशासाठी आलेल्या होत्या, यांना खरंच डांबून ठेवण्यात आलं होतं का आणि यांच्यावरती नेमक्या कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे याबाबतचा तपास पुण्यातील शिवाजीनगर पोलीस सध्या करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या दोन्ही अल्पवयीन आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि पुढची जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती सुरू केल्याची माहिती समजते.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पुण्यातली ही महत्त्वाची घटना पाहतोय. पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्यात आलेला आहे, त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडलेली आहे.